मित्रांनो नमस्कार, मी Atharva Hardikar. स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत Manish Solutions Lanja. सुखानंद कुलकर्णी हे प्रोप्रायटर आहेत ह्या व्यवसायाचे आणि ॲक्युमन हा त्यांचा ब्रँड त्यांनी स्वतः तयार केलेला आपण आज बघणार आहोत. त्यांच्याकडे काय काय प्रोडक्ट्स आहेत आणि मराठी माणसाचा हा व्यवसाय कशा पद्धतीने चालतो हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. दादा नमस्कार, आपलं नाव आणि परिचय थोडक्यात सांगावा.
नमस्कार. अ, माझं नाव सुखानंद विनायक कुलकर्णी. अ, आमचं हे गाव लांजाच आहे, पण अ, मी रत्नागिरी, सांगली, पुणे येथे शिक्षणासाठी अ, सात आठ वर्ष बाहेर होतो. मी अ, अकरावी बारावी सायन्स रत्नागिरीत केलं. त्याच्यानंतर बी इलेक्ट्रॉनिक्स सांगलीत आणि इंडस्ट्रीयल ऑटोमेशनचा कोर्स पुण्यामध्ये केला. आणि त्याच्यानंतर साधारण एक दोन तीन वर्ष एक्सपिरियन्स म्हणून मी तिथे जॉबही केलेला आहे पुण्यामध्ये. आणि त्याच्यानंतर अ, लांजामध्ये दोन हजार बारा साली मनीष सोल्युशन्स हे गृहोपयोगी वस्तूंचं दालन सुरू केलं.
अच्छा,
त्याच्यानंतर हळूहळू आपला जी एस टी नंबर निघाला, कॉम्पोजिशनमध्ये आहे सध्या.
ओके.
आणि अ, नंतर दोन हजार एकोणीस साली वगैरे आपण ब्रँडसाठी अप्लाय केलं होतं स्वतःच्या. ॲक्युमन हे युनिक नाव आपण निवडलं आणि एक दोन वर्षात ते रजिस्टरही झालं. सध्या आपण गिझर, प्युरिफायर, घरघंटी, कूलर, शेगडी, मिक्सर ही आपली मेन एसक्यूज आहेत, म्हणजे स्टॉक काउंटिंग युनिट, त्याच्यावरच आपला सगळा फोकस आहे. आणि त्याच्याबरोबर आपण अ, छोट्या मोठे स्मॉल हाऊस होल्ड आयटम्स ज्याला म्हणतो, प्लास्टिक असेल, युटेन्सिल असतील, क्लिनिंग टूल असतील, किचनवेअर, कुकवेअर, स्टोरेज अशा प- या हे देखील आपण प्रॉडक्ट इथे थोड्याफार प्रमाणात करतो.
आपलं शिक्षण झाल्यावर आपण एक्सपिरियन्ससाठी प्रथम नोकरी केली, त्यानंतर व्यवसायात यावं असं पहिल्यापासूनच वाटत होतं की कुठली आपल्या प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली, काय सांगा?
हो हो. नाही, नक्कीच अ, दोन गोष्टी आहेत अ, की शिक्षण चालू असतानाच कुठेतरी वाटायचं सारखं की आपण व्यवसाय करावा. अ, काही आपले जे फ्रेंड सर्कल आहे अ, त्यांचं आणि आमची कायम चर्चा चालायची की आपण व्यवसाय करावा. आणि आपल्याच गावात का, तर आपल्या गावासारखं व्यवसाय करण्यासारखं दुसरं ठिकाण नाही. प्रत्येकाला आपापचं आपापलं गाव, कारण त्या गावात तुम्ही लहानाचे मोठे झालेला असता, अ, साधारण लोक तुम्हाला ओळखत असतात. आणि अ, दुसरा एक जो आपला फॅमिली बॅकग्राऊंड आहे त्याचाही त्याचीही ओळख आपल्याला उपयोगी पडते. आणि फ्युचरमध्ये सुद्धा आपल्याला आपल्या गावी राहायला जर आवडत असेल तर आपण आपलंच गाव निवडलेलं अ, का न निवडू नये, अशा पद्धतीने व्यवसाय सुरू करावासा वाटला.
नक्कीच.
आणि एक छोटासा किस्सा सांगतो तुम्हाला, अ, हरकत नाही ना?
हो, नक्की.
अ, मी जेव्हा सांगलीमध्ये पहिल्यांदा गेलो तेव्हा मला तिथे रोडवर फणसाचे गरे विकताना माणूस एक आढळला.
अच्छा.
आणि मी विचार केला, इकडे तर आम्ही फणस एकमेकाला फ्री देतो, अगदी उरला तर गुरांना पण आपण घालतो.
खरंय खरंय.
आणि दुसरी एक गोष्ट मला आढळली की उसाचा रस तिथे लिटरवर विकत होते.
बरोबर.
म्हणजे काय झालं की आपल्याकडे तो ग्लासवर होता, तोच त्यांचा साधारण अर्धा किंवा एक लिटरचा रेट होता.
बरोबर.
म्हणजे माझ्या एक गोष्ट लक्षात आली की जिथे जी गोष्ट मिळत नाहीये ती गोष्ट तिथे विकली जाऊ शकते.
करेक्ट.
आता त्यावेळी जेव्हा व्यवसाय सुरू केला तेव्हा लांजामध्ये गृहोपयोगी वस्तू फुल स्विंगने विक्री किंवा दुरुस्ती होत नव्हती.
बरोबर.
आता साधारणतः एक जणांनी सुरू केलं की अनेक जणांनी सुरू केले हळूहळू हळू.
नक्कीच.
पण आपण त्यावेळी सुरू केल्यामुळे काय झालं की ह्या ज्या त्यावेळी दोन हजार बारा साली ह्या वस्तू सहजासहजी उपलब्ध नव्हत्या, आत्ता ज्या मी तुम्हाला सांगितल्या, तर त्या लोकांना सहज उपलब्ध झाल्यामुळे, त्याचं सर्व्हिस उपलब्ध करून दिल्यामुळे एक आपल्याला सुरुवातीला जी अडचण येते व्यवसायात ती फार कमी आली. आणि दुसरी गोष्ट, काही स्थानिक व्यापारी आहेत आपले, त्यांनी आम्हाला चांगली साथ दिली. म्हणजे लांजा बाजारपेठेचा मी त्याबद्दल अतिशय आभारी राहीन.
दोन हजार एकोणीस साली आपण ॲक्युमनचं रजिस्ट्रेशन केलं असं आपण सांगतात, तर त्यावेळेला प्रस्तावित कंपनीज ऑलरेडी खूप मार्केटमध्ये आहेत या क्षेत्रामध्ये, तर अशा वेळेला आपण स्वतःचा ब्रँड तयार करून मार्केटमध्ये यावं आणि तो प्रवास कसा होता, ही जिद्द कुठून आली आणि आतापर्यंतचा अनुभव तुम्हाला कसा मिळाला या बाबतीत?
हम्म. हा. आता उदाहरण दाखल घ्या, कूलर असेल, घरघंटी असेल. आम्ही दोन हजार बारा ते एकोणीस सात वर्ष मार्केटमध्ये ह्या वस्तूंची विक्री करतोय. आणि एखाद्या कंपनीचं सर्व्हिस सेंटर इथे नसेल किंवा तो माणूस वेळेत आला नाही तर आम्ही स्वतःहून त्याची सर्व्हिस उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे नंतर नंतर कसं व्हायला लागलं की लोक त्या ब्रँडच्या नावापेक्षा आमच्यावर विश्वास ठेवून खरेदी करत होते.
अच्छा.
त्यामुळे आम्ही अदर ब्रँड विकला काय जो पॉप्युलर आहे आणि आपला बिगिनर ब्रँड स्वतःचा विकला काय, लोकांचा विश्वास तुम्ही एकदा संपादन केला.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपला स्वतःचा हक्काचा ब्रँड झाला आणि हे ग्राहकांनी पण स्वीकारलं.
बरोबर.
म्हणजे नुसतं लांजाचेच नव्हे तर राजापूर, रत्नागिरी, आडिवरे, पावस, साखरपा, पाचल इथे जे आपल्याला मेकॅनिक लोकांनी साथ दिली की हा ब्रँड तुम्ही खरेदी करा, सर्व्हिस सेंटर आमच्याकडेच आहे त्याचं आणि तुम्ही अगदी डोळे झाकून तुम्हाला सर्व्हिस मिळेल.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि ज्या त्या गावात कसं असतं, चांगली लोक म्हणून ओळखली जाणारे काही मेकॅनिक आहेत की हा व्यवस्थित काम करणार, त्यांच्या विश्वासाचा फायदा आपल्याला पण झाला.
नक्कीच. खरंय. बरोबर. नक्की.
थोडंसं मी ब्रँड रजिस्ट्रेशन विषयी सांगतो. आम्ही मॅन्युफॅक्चरर नाहीये, आम्ही मार्केटेड बाय करतो.
ओके.
आता कुणाकडून करून घेतो तर जे ओईएम आहेत, ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर, ते वर्षानुवर्षे ब्रँडेड नवीन ब्रँडना, नॉन ब्रँडेडना सगळ्यांना कस्टमाइज इक्विपमेंट करून देतात.
ओके.
मग आपण जर त्यांना सांगितलं की आम्हाला हेवी रेंज पाहिजे, चांगली क्वालिटी पाहिजे किंवा ॲटलिस्ट मॉडरेट तरी पाहिजे, तर त्या अनुषंगाने ते आपल्याला वस्तू तयार करून देतात क्वांटिटीनुसार आणि त्याला आपण स्वतःचं ब्रँडिंग करतो.
ओके.
म्हणजे manufactured by someone else who is reputed आणि marketed by Manish solution Lanja.
बरोबर. okay. okay. अच्छा.
ओके,
आणि दुसरी गोष्ट, हा व्यवसाय एकट्याने करण्यासारखा अजिबात नाहीये. तुम्हाला जर चार लोकांची साथ असेल कायमस्वरूपी तरच तुम्ही हा व्यवसाय करू शकता.
नक्कीच.
आता उदाहरण सांगतो, गॅस गिझर विक्री करायचा आहे तर नुसता गिझर हातात घेऊन चालत नाही, त्याच्यासाठी साईट व्हिजिट करायला लागते, त्याच्यानंतर तिथे काय ॲक्सेसरीज लागतात ते पाहावं लागतं, हा त्याचं इन्स्टॉलेशन आलं, बरोबर.
बरोबर. हो, बरोबर. त्याचं इन्स्टॉलेशन आलं, पुढे सर्व्हिस आली. बरोबर.
आणि त्याच्यानंतर त्याला जर काही बिघाड झाला एक वर्षाच्या आत, समजा वॉरंटी पिरियडमध्ये, तर ते आपल्याला free of cost on site जाऊन करून द्यावं लागतं.
अच्छा.
वॉरंटी बाहेर, वॉरंटी संपली म्हणजे विषय संपला असं होत नाही, निदान पुढची आणि तीन चार वर्ष त्याला योग्य मोबदला घेऊन सर्व्हिस देणं भाग आहे.
बरोबर. करेक्ट.
म्हणजे आपल्याकडे स्पेअर पार्ट्स तयार हवेत.
बरोबर.
आणि हे सगळं आपण एक हळूहळू हळू सात वर्ष आधीच त्याची आपण तयारी सुरू केली होती की या एरियात हा मेकॅनिक असू दे, त्या एरियात तो असू दे, त्यामुळे लोकांची सोय झाली.
अच्छा. बरोबर.
आणि हे जे आमचे लोक आहेत ते केवळ आपल्याच वस्तूला सर्व्हिस देतात असं नाहीये, ते अदर ब्रँडना सुद्धा वॉरंटी बाहेर सर्व्हिस देत आहेत आणि लोकांना ते कम्पॅरेटिव्हली फार रिझनेबल दरामध्ये सर्व्हिस देत आहेत.
ओके. मित्रांनो, आपल्यासोबत ॲक्युमन कंपनीचे सर्व्हिस इंजिनियर सुहास जंगम आहेत, तर त्यांच्याकडून आपण या कंपनीविषयी आणि त्यांच्या अनुभवाविषयी जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही या कंपनीत कधीपासून काम करताय?
अ, साधारण दोन हजार सोळापासून काम करतोय इथे.
अच्छा, तर दोन हजार सोळापासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ आठ वर्ष झाली.
हो.
आपला अनुभव या कंपनीसोबत कसा आहे?
अ, खूप चांगला आहे. आम्हाला कोऑपरेटिव्ह आहेत आणि आम्हाला मुख्य म्हणजे इन्स्टॉलेशन करण्यासाठी किंवा कुठलंही काम करण्यासाठी आम्हाला इथे कुठलीच अडचण येत नाही. थोडक्यात काय, इन्स्टॉलेशन करण्यासाठी एकाच अ, ठिकाणी आम्हाला सगळे स्पेअर मिळतात. रिपेरिंगच्या स्पेअर पार्टसाठी कुठे दुसरीकडे धावायला लागत नाही, कंपनीवर डिपेंड राहायला लागत नाही. इथल्या इथेच आम्हाला सर्व स्पेअर मिळत जातात.
तुम्ही ग्राउंड फील्डला फिरताय, अनेक ब्रँड्स ऑलरेडी बाजारात उपलब्ध असताना देखील हा आपला स्थानिक ब्रँड लोक चांगल्या प्रकारे प्रेफर करताना आपल्याला दिसत आहेत किंवा लोक स्वीकारतायत तो ब्रँड, तर याच्या मागचं काय कारण असावं?
हां. याच्या मागचं कारण असं की सर्व्हिस प्रॉम्प्ट आहे यांची.
अच्छा.
म्हणजे जर समजा काही प्रॉब्लेम आला तर काही ठिकाणी असं होतं की चोवीस तासात, अठ्ठेचाळीस तासात कॉल अटेंड होतो, जो की इथे होत नाही.
बरोबर.
इथे आपला सेम डेला कॉल होतो.
अच्छा.
अगदीच अडचण असेल तर दुसऱ्या दिवशी होतो.
बरोबर. त्याच पद्धतीने पुढे सर्व्हिसमध्ये आपल्याला नेमकं काय काय करावं लागतं?
आता बघा, आता इन्व्हर्टर जर कुणी इथून परचेस केला तर त्याचं इन्स्टॉलेशन, त्याचं वायरिंग वगैरे सर्व करावं लागतं.
अच्छा. ओके.
त्यानंतर मुख्य म्हणजे त्याचं गरजेचं असणारं दोन वर्षाचं जे सर्व्हिस आहे, म्हणजे बॅटरीमध्ये पाणी हे करणं, चेक करणं, बॅटरी चेक करणं, त्याच्यामध्ये पाणी भरणं, हे दोन वर्ष आम्ही स्वतःहून जाऊन करतो.
बरोबर. बरोबर.
म्हणजे कस्टमरचा कॉल इथे येत नाही की बाबा तुम्ही या बॅटरी चेक करा, काय आहे का प्रॉब्लेम आहे का, ते आम्ही शक्यतो टाळतो आणि आम्ही स्वतःहून तिथे जातो.
अच्छा. बरोबर. आणि तुमच्याकडे एवढं अप टू डेट रेकॉर्ड असतं की कोणी परचेस केलंय आणि किती महिने झाले आणि आपण आता गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण ते मेंटेन ठेवता सगळं.
हो हो, आत गेलं पाहिजे. बरोबर. हो, त्याप्रमाणे वॉटर प्युरिफायर पण तसंच आहे.
अच्छा.
त्याच्यासुद्धा आम्ही कॅन्डल वेळेवर बदलतो.
ओके.
म्हणजे कस्टमर जरी विसरला तरी तुम्ही विस त्याला न विसरता, कारण बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतं की एकदा से सेल केलं की संपला विषय, पण तसं न ठेवता आपण सेल करून पुढे आठवणीने आवर्जून कस्टमरकडे पोहोचता.
आम्ही
बाकीच्या ज्या छोट्या मोठ्या वस्तू आहेत त्या निमित्तानं कस्टमर येतात किंवा कस्टमरला गिझर घेतला की बादली त्याच्याबरोबर हवी असते, शेगडीबरोबर भांडी हवी असतात, म्हणून त्या छोट्या मोठ्या वस्तू पण आपण सुरू ठेवलेल्या आहेत.
आपल्याशी संलग्न असलेले अशा किती व्यक्ती साधारण आपण रोजगार देतोय अशा पद्धतीने आपल्याकडे आत्ता जोडले गेले आहेत?
आता बघा, आपले जे सर्व्हिस इंजिनियर आहेत ते साधारणतः सतरा ते अठरा लोक चार तालुक्यात मिळून काम करतायत आणि ते त्यांचं काम सांभाळून हे काम करतायत.
हां, अच्छा, ओके.
कॉल बेसिसवर काम असतं की एक इन्स्टॉलेशन झालं तर दोन तीनशे साडेतीनशे रुपये त्यांना मिळतात. साधारणतः एक दोन इन्स्टॉलेशन, एखाद दुसरं सर्व्हिसिंग, एखादा दुसरा मेंटेनन्स त्यांना आमच्याकडून मिळतच असतो त्यांच्या त्यांच्या एरियात. आपण ज्या एरियात आपला माणूस नाहीये त्या एरियातल्या मेकॅनिकसाठी त्याला साधारण वायरिंगचं नॉलेज हवं प्रायमरी, तर त्याच्यासाठी ट्रेनिंग प्रोग्राम पण अरेंज करतो. त्याच्यामध्ये फ्री आणि पेड हे दोन्ही प्रोग्राम आहेत. फ्रीमध्ये साधारण बेसिक नॉलेज दिलं जातं आणि ॲडव्हान्स नॉलेज तुम्हाला पेडमध्ये मिळतं.
लांजा पश्चिम विभागाचे मनीष सोल्युशन्सचे सर्व्हिस इंजिनियर सचिन मडवे आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार.
नमस्कार.
आपला मनीष सोल्युशन्स किंवा ॲक्युमन या ब्रँडसोबतचा अनुभव आत्तापर्यंतचा कसा आहे?
बरोबर, मी आत्ता दोन हजार सोळापासून मनी सोल्युशन्समध्ये काम करतो आहे.
अच्छा,
ॲक्युमन ब्रँड रजिस्टर होऊन कमीत कमी दोन महिने झा दोन वर्ष झाली.
बरोबर.
बरोबर. खरोखर ॲक्युमन ब्रँड हा खूप चांगला आहे आणि खूप चांगले रिझल्ट आहेत. खूप चांगले आम्ही सर्व्हिस देतो आहे, चांगल्या प्रकारे इन्स्टॉलेशन करतो आहे आणि कस्टमरचा बऱ्या चांगल्यापैकी फीडबॅक आहे.
तर आता ग्रामीण भागातून ह्या प्रोडक्ट्सना रिस्पॉन्स जास्त चांगला आहे की शहरी भागातून?
नाही, ग्रामीण भागात जास्त आहे.
अच्छा,
गिझर प्युरिफायर नसले तरी घरघंटी, शेगडी, मिक्सर याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे.
बरोबर.
कस्टमर जर ऑफिसमध्ये आला तर गिझर पाहिजे तर आम्ही तिथे पहिलं साईटवर जातो, साईट चेक करतो, प्रेशर किती आहे, गिझर कोणता बसेल, इलेक्ट्रिक, गॅस, गॅस पाईप आहे का, कॉपर पाईप जोडायचा आहे का, इनलेट आउटलेट काढलेले आहेत का, एक निप्पल लावला आहे का, अँगल कॉक लावला आहे का, हे सर्व चेक करूनच नंतर आम्ही डिसाईड करतो.
अच्छा.
आणि प्युरिफायरसाठी जरी कस्टमर आला तर कस्टमर म्हणतात आम्हाला विदाऊट लाईट पाहिजे, आम्हाला आर ओ पाहिजे. लोकांचं आर ओकडं निदर्शन जास्त आहे, आकर्षण जास्त आहे.
अच्छा, बरोबर.
त्यामुळे आम्ही प्रत्यक्ष साईटवर जाऊन पाण्याचा टी डी एस, पाण्याचा पी एच हा चेक केल्याशिवाय आम्ही सांगत नाही की हा प्युरिफायर घ्या म्हणून.
अच्छा.
ते आम्ही प्रॉपर जाऊन साईटवर जाऊन पाणी पहिलं चेक करतो, नंतरच आम्ही सांगतो. जर पाण्याचा टी डी एस दीडशेपेक्षा जास्त असेल तर आम्ही कस्टमरला आर ओ प्रेफर करतो, नाहीतर यू व्ही किंवा यू एफ.
अच्छा. नक्कीच, हा म्हणजे एक वैशिष्ट्यपूर्ण ही गोष्ट आहे, कारण सामान्यतः आपण बाजारात गेलो तर अशा प्रकारचा अनुभव कुठे येत नाही, कारण इतर ब्रँड्स हे फक्त विक्रीसाठी बसलेले आहेत तिथे, त्यामुळे इतकं ग्राहकाशी चर्चा करून किंवा त्याची गरज ओळखून किंवा त्याच्या त्याला हे नॉलेज सुद्धा सामान्य माणसाला हे नक्कीच नसावं, परंतु आपण हे नॉलेज देऊन त्याच्याशी चर्चा करून त्याचा प्रोडक्ट त्याला सजेस्ट करता, हे एक खूप मोठी बाब आहे.
बरोबर. होय होय.
इथे आपलं एक वैशिष्ट्य आपण जपलेलं आहे की काही ठिकाणी कस्टमर बार्गेनिंग करतो किंवा नाही करत, आपण सरसकट सगळ्यांना मिनिमम पंधरा ते वीस टक्के डिस्काउंट ऑफर केलेला आहे.
अच्छा,
आणखी आता तुम्ही काय म्हणतात लोकल बिझनेसच्या वाढीसाठी प्रयत्न म्हणून हा व्हिडिओ करताय, तर त्या अनुषंगाने आपण पुढच्या एक दोन तीन चार महिन्यात कोणी कस्टमर आले या व्हिडिओच्या माध्यमातून तर त्याला फाईव्ह पर्सेंट एक्स्ट्रा डिस्काउंट आपण देऊ.
नक्कीच.
Regular discount plus five percent extra discount.
अच्छा, तर कोकणातली आजची जी स्थिती आहे की गावं रिकामी होत चाललेत, सगळे नोकरीच्या शोधात, रोजगाराच्या शोधात मुंबई पुण्यासारख्या शहरात जात आहेत, तर त्या तरुणांसाठी किंवा अशा प्रकारच्या मुलांसाठी काय सांगाल?
बघा, मनीष सोल्युशन्स आम्ही सुरू केलं तेव्हा आम्हालाही माहीत नव्हतं की आम्ही या टप्प्यावर येऊ. फार मोठा काही टप्पा आम्ही गाठला अशातला भाग नाही, पण समाधानकारक नक्कीच आम्हाला शेरा स्वतःसाठी द्यायचा झाला तर देता येईल.
नक्की नक्कीच.
आता गावात लांजातच किंवा कोकणातच नव्हे तर भरपूर ठिकाणी मी कामानिमित्त जेव्हा बाहेर फिरलो पूर्वी तेव्हा बऱ्याच ठिकाणी हीच अवस्था आहे की साधारण एक किंवा दोनच मुलं असतात. मुलगी लग्न होऊन गेली की मुलगा सुद्धा नोकरीनिमित्त बाहेर राहतो आणि आई वडील एकटेच राहतात. मग त्याच्यामुळे काय होतं की तुम्हालाही त्यांचा सपोर्ट मिळत नाही, त्यांनाही तुमचा सपोर्ट मिळत नाही. मग अशा अनुषंगाने जर बघितलं तर तुम्ही स्वतःच्या गावातच जर राहून व्यवसाय केला, आता बघा मोठ्या शहरात तुम्ही पन्नास हजार कमवले आणि आपल्या गावात तुम्ही पस्तीस हजार कमवले तर गणित ते सेमच येणार आहे खर्चाच्या दृष्टीने, आणि जे समाधान मिळणार आहे तुम्हाला.
हो,
फक्त व्यवसायात एक गोष्ट नक्की आहे की तुमचा विश्वास जो तुम्ही संपादन केलाय तो कायम राखणं गरजेचं आहे. तुम्ही थोडंसं जरी लोकांना वाटलं की तुम्ही फसवताय तर तुम्ही तुमच्याकडे कस्टमर पाठ फिरवू शकतो.
बरोबर
त्यामुळे प्रामाणिकपणा आणि संयम ह्या गोष्टी व्यवसायात गरजेच्या आहेत. आणि तुम्ही कुठला व्यवसाय करताय त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्ही सर्व्हिस ओरिएंटेड व्यवसाय करत असाल तर मीच सगळं एकटा करतो हे कधीच शक्य होणार नाही, कुणालाच शक्य होणार नाही. तुम्हाला चार लोक आणखी स्वतःबरोबर घ्यावी लागतील आणि त्यांच्यामध्ये एकी प्रचंड असणं गरजेचं आहे. कारण जेव्हा आता आपल्याला हे लोक जॉईन झाले तेव्हा त्यांना बाहेरूनही भरपूर ऑफर्स आले की तुम्ही माझं काम करा, तुम्हाला चार पैसे एक्स्ट्रा मिळतील किंवा तुम्हाला चार पैसे स्वस्त मिळेल.
बरोबर.
पण त्यांची पण साथ मोलाची असते तेवढीच की आपण या बिझनेसमध्ये यांच्यामुळे आलो असेल तर आपण यांच्याबरोबर अगदी क्षुल्लक फरकासाठी जाऊ नये बाहेर कुठे दुसऱ्याकडे.
बरोबर बरोबर.
तर हे पण हे अशी लोक मिळणं पण थोडासा नशिबाचा भाग आहे.
म्हणजे बरोबर, आपले जे साथीदार आहेत त्यांच्याशी नातेसंबंध एक प्रकारे जपणं हा एक महत्वाचा भाग.
हो, हा, कारण कसं होतं आता मार्केटमध्ये स्पर्धा प्रचंड आहे.
बरोबर.
प्रचंड म्हणजे प्रचंड स्पर्धा आहे. कारण ग्राहक जेव्हा वस्तू खरेदी करतो किंवा एखादा डीलर सुद्धा वस्तू खरेदी करतो तेव्हा सुरुवातीला त्याचा फोकस जातो मूळ किमतीकडे.
आणि त्याच्याबरोबर मग त्याच्या बाकीच्या गोष्टी नंतर लक्षात येतात की याला सर्व्हिस लागेल, याला स्पेअर लागतील, ॲक्सेसरीज लागतील.
बरोबर. खरं खरं.
तर हे जे आपले आपल्याकडून घेऊन विक्री करणारी पण एक टीम आहे. आता पाचलला आपले एक फ्रँचायझी आहे मनोहर गोरुले, रत्नागिरीमध्ये आपले एक चांगल्यापैकी डीलर आहेत योगेश ब्रीद म्हणून, आणि ह्यांना सुद्धा बाहेरून ऑफर्स आल्यात.
अच्छा. बरोबर. अच्छा.
आणि जे आपली टीम आहे, आता मी थोडंसं टीमचं नाव का घेतो म्हणजे लोकांना सहज लक्षात येईल. राजापुरात आपले प्रशांत पेडणेकर आहेत, त्याच्यानंतर रत्नागिरीमध्ये अनिरुद्ध गुरव, सर्वेश राजे शिर्के, योगेश शिंदे आहेत.
अच्छा.
आणि लांजामध्ये आमची सगळ्यात जास्त विक्री आणि सर्व्हिस उत्तम मिळायचं कारण म्हणजे सचिन मडवे आणि सुहास जंगम. लांजा पूर्व भाग एक सांभाळतात आणि पश्चिम भाग एक सांभाळतात, आणि रवी जंगम पण त्यांच्याबरोबर शहरासाठी काम करताय.
बरोबर. बरोबर.
राजापुरात आपले तालुक्यात आडिवरे म्हणून गाव आहे, तिथे वारी प्रमोद आणि विशाल राजापकर आहेत.
बरोबर.
सापूजे तळे पावस साईडला शैलेश डोंगरे काम करतात, भांबेट साईडला मनेश पांचाळ काम करतात.
अच्छा.
अशी आमची मोठी टीम आहे इथे.
इतकी मोठी टीम असून तुम्ही प्रत्येकाशी टचमध्ये किंवा कनेक्टेड आवर्जून तुम्ही त्यांचा उल्लेख केलात, हे देखील एक कौतुकास्पद गोष्ट आहे.
हो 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 नाही, याला कारण का सांगतो की ह्या लोकांनीच त्यांच्या त्यांच्या गावात आपला ब्रँड फेमस केलेला आहे, त्यांच्या विश्वासावर विक्री होते.
खरंय. बरोबर.
आणि लांजामध्ये हा
म्हणजे आफ्टर सेल सर्व्हिसेस हा खूप एक मोठा फॅक्टर आहे.
हो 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 हो
तो आपण उत्तम प्रकारे पहिल्यापासून सांभाळत आलात म्हणून आपल्याला एक ब्रँड म्हणून प्रस्थापित व्हायला सोपं झालं. आपल्याला आता ही ग्राहकाला प्रोडक्ट्स खरेदी करायचे असतील तर कुठल्या माध्यमातून करू शकतात किंवा काय संपर्क आपला?
आम्ही आपलं जे हेड ऑफिस आहे मनीष सोल्युशन्स, डॉक्टर पत्की दवाखान्यामागे, टीबी चाळीच्या जवळ, लांजा. तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता, सीओडी करू शकता.
आपला Contact number?
Nine nine seven zero five nine three nine one zero हा माझा व्हॉट्सॲप आणि रेग्युलर कॉलिंग नंबर आहे.
okay. बरं, म्हणजे ह्याच्यावरून फोन करून सुद्धा आपण ऑर्डर देऊ शकतो.
हो हो ऑर्डर देऊ शकता. तुम्ही जर स्थानिक इथले असाल आसपासचे तर तिथल्या स्थानिक मेंबरला कॉन्टॅक्ट करून तुम्हाला तुमचं ते काम होऊ शकतं.
येस सर, मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि आपल्याला या व्यवसायासाठी पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.